मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज नाशिककरांचा संभाजीनगर नाशिक यांच्या ओम्याची मुलाखत घ्यायची आपल्याला.
संभाजीनगर.
माझी भरपूर इच्छा आहे त्याची मुलाखत घ्यायची ती त्या इच्छाच मैदानात, पण त्यांना वेळ नसल्यामुळे दादांना आज आपण त्याची मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
ह्याला कुठून घेतलेला ओम्याला?
ओम्याला आमच्याकडं संभाजीनगर.
संभाजीनगरवर. म्हणजे लखनला आणि त्याला एकाच मालकांच्याकडून घेतलेलं का?
नाही नाही, ह्यो आलं की मालकाकडला आहे आणि तो जालन्याकडला आहे.
हा,
लखन
जालन्याकडला आहे. मग ह्याला केवढा असताना घेतलेला?
याला आदात असतानाच घेतलेला, अकरा लाख रुपयाला.
आजच असताना अकरा लाख.
हो
म्हणजे ह्याची पण चांगली खरेदी आहे.
हो.
ह्यानं कुठली कुठली मोठी मोठी बक्षिसं मारली हो?
आमच्याकडं म्हणजे आदातला एक पण म्हणजे असा एक नंबर पण नाही सोडला त्यांनी.
हम्म
आदातला एकच नंबर केला सेकंदला.
हम्म
आणि नंतर मग इकडं ह्याला पाठवला होता वडकीला आम्ही बलमावर तिथं गौतम भैयाचं झालं मैदान नाही का, तिथे ते फायनलच झालं नाही, तिथं फायनलला राहिलेला बलमावर.
हम्म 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 राहिलेला ना, चांगला पळतोय.
हो
आता आज साताऱ्या चकडीला झोपलाय.
हो, चांगलं. हो, साताऱ्याच्या मित्र.
आता दादा काय झाले माहितीये का, आज देवा लखनला आणले नाही तुम्ही.
ते देवाच्या देवाच्या मालकाच्या मागे आहे ना सण होता, ते ईद असल्यामुळं, आणि नाही तर आम्हाला इथं पळायचंच होतं तेच गाडी, कारण की आमचा बैल इथंच आहे ना लखन, लखन सैदापूरमध्ये.
हम्म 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 हम्म
आणि पैरा म्हणजे दुसरा आम्हाला पैरा करायचाच नव्हता, कारण काय ते गाडी फुटून पळाली ना, गाडीची पावली हुकते, त्याच्यानं आम्हाला फुटून पळायचंच नव्हतं.
हम्म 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 आता दादा काय झाले माहितीये का, तुम्ही घाटावर पळताय आता जवळजवळ तीन मैदान तुम्ही घाटावर केली, एकच नंबर देवा लखनने केली, अं, नाशिक रिंगीवर केली.
हो
तर आता विषय काय झालाय माहितीये का, अं, घाटावर आता सातारा चकडी पळतीय आणि तुमची असते रिंगी.
हो.
तर दादा आता तरी सातारा चकडीचं काय वजन येईल?
सातारा छकडीचं तीस किलो असणार आणि नाशिक टांग्याचं वीस बावीस किलो असणार, म्हणजे आठ दहा किलो चा फरक पडते, काय असं काही जड नसते ते.
हा, वीस बावीस म्हणजे दहा दहा किलोचा फरक म्हणजे.
हो. आता त्याच्या बघता समजा जर म्हणलं असं जर धरलं तर नाशिक रिंगीवर जर जा समजा वेटचा ड्रायव्हर बसला तर वजन एकसारखंच येणार ना.
हम्म हम्म
असं थोडं आहे की त्याचं वजन हे झालंय आणि ह्याचं वजन जास्त झालं, असं काही नसते ते.
हम्म हम्म
ज्याचे बैलाचे पाय खाली चालते ते पळणारच.
हम्म म्हणजे बैल पळायला पाहिजेत.
हो, बैल पळायला पाहिजे, नुसतं आपलं छकडीनं.
पण दादा काय झालंय माहितीये का आता ह्या घाटावर काय झाले आता, अं, काय काय म्हणजे मैदानातले जे पाम्पलेट आहेत ना बॅनर, त्याच्यावर असं टीप आली आहे की नाशिक रंगी पळवली जाणार नाही.
हो
फक्त सातारा छकडी चालली. तर आपली बैल आता काय वाटते माहिती का घाटावल्या लोकांना की नाशिक छकडी हलकी असते त्यामुळे जास्त पळते किंवा जास्त टांग्यानं गाड्या तुम्ही मारताय, असा गैरसमज झालाय किंवा लोकांचा समज असा झालाय. आणि काय झालंय लोकांना पण असं काय त्यांचं बी चुकीचं नाही, कारण त्यांना काय वाटत असेल की आता नाशिक छकडी म्हणलं तर नुसती रिंगी म्हणलं तर लाकडाची येते आणि सातारा छकडी म्हणलं तर लोखंडाचीच येते, त्यामुळे वेट म्हणजे कमी जास्त फरक लागतोय.
हो हो बरोबर. हो हो
ती झालंय काय ती छकडी जास्त पळते किंवा तिला वजन कमी आहे त्यामुळे जास्त फरकानं. तर लोकांचं काय म्हणणं आहे माहितीये का, तुमच्या पण बैलांनी इथं नाशिकच्या ना सातारा चकडीलाच पळायला पाहिजे, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
पळणार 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 की त्याला काय अडचण नाही.
हम्म हा
फक्त एवढंच झालंय का तुम्ही जे म्हणता ना वेट जास्त आहे, वेट फक्त त्यांचा लय झाला दहा किलोचाच फरक असतोय, वेटला त्याचा हे नाही.
हम्म हा हम्म
आणि सातारा छकडीला आम्हाला पळायचंच असं काय अडचण नाही आम्हाला.
हम्म हम्म
फक्त एकच होतं की आमच्या ड्रायव्हरला एवढं गटते नाही गटत नाही का, त्याचाच भाग होता.
हम्म
आणि आमचा ड्रायव्हरने तर त्यांनी कोरेगावमध्ये सिद्ध करून दाखवले का मी सातारा टांगा पण आणू शकतोय.
हम्म हम्म
आणि सातारा टांग्याला आमची ही गाडी पळणार शंभर टक्के. काय असं लोकांच्या मनात असं वाटत असेल का आमची गाडी ह्या टांग्याला पळणार नाही किंवा अंतर देणार नाही, अंतर द्यायचं हे आपलं पुढचं भाग राहिला, पण त्या टांग्याला आमची गाडी पळणार.
हम्म हम्म
आणि त्या टांग्याला पळणार म्हणजे आता आजच पळायचं होतं आजच्या मैदानाला, पण आमचे ते देवामुळे आम्ही पळालो नाही.
हम्म हम्म
आणि आमची गाडी मला वाटते सोळाला किंवा एकोणीसला आम्ही त्या टांग्याला पळणार परत.
पण आता काय झालंय माहितीये का, जनतेचा काय गैरसमज झालाय की आता तुम्ही सातारा छकडीला थोडक्यात तुमच्या साईडची माणसं भेटतात की आपले सातारा छकडीला जर बैल टाकली तर पळणार नाही ती किंवा गटाला मार खातेली.
नाही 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 ज्याचे बैल पळतात ना ते कुठल्याही टांग्याला पळणारच. आणि आम्हाला एक एवढंच माहिती आहे की आमचा बैल ह्या टांग्याला लय पळणार, त्याच्यापेक्षा दोन उड्या शिल्लकच पळणार.
हम्म हम्म
नाशिक रिंगीपेक्षा ह्या टांग्याला दोन उड्या शिल्लकच पळणार.
हम्म
आता लोकांचा गैरसमज आहे की बाबा याच्यावर बंदी आणायची त्याच्यावर बंदी आणायची.
हम्म हम्म हम्म
बंदी जरी आणली तर बैल पळणारा बैल तिथं काय थांबणार आहे का?
हम्म
तर ह्या टांग्याला आमची इच्छा आहेच आता वीस एकोणीस तारखेला आम्ही पळणार आहे.
हम्म हम्म म्हणजे थोडक्यात तुम्ही सातारी चकडीला पळवून सिद्ध करून दाखवणार की गाडी पळते, सातारा चकडीला बी नंबर करणार.
हो, सिद्ध करून दाखवणार त्यांना. हो, गाडी पळते म्हणून करणारच, करणार करणार, काय अडचण नाही.
हा
आता तसं म्हणल्यावर आता बंदी जर आणलीच त्या टांग्यावर तर आम्ही बैल बांधून ठेवणार आहे का?
हा नाही.
आम्हाला तर पळावंच लागेल ना त्याला.
हा
तर मग ह्यांना बी दाखवून देऊ ना आपण की बाबा आमचा बैल ह्या टांग्याला सुद्धा पळतोय, काय अडचण नाही म्हणलं त्यांना.
हा हा म्हणजे लोकांचं तसं चुकीचं नाही समज, कारण हम्म
हा नाही नाही आहे की लोकांचं बी चुकीचं नाही, कारण की त्यांना असं वाटतंय का ह्या ह्या छकडीचा वेट कमी आहे आणि ही गाडी लय गॅप टाकते ना, खालनं जसं अंतर का हे टाकायला सुरुवात करते तर गाडी खालनंच टांग काढून निघते, खालनं टांग काढलं की पुढे टांग टांगच चालते, म्हणजे असं तीन चार टांग्यानेच गाडी करते.
हम्म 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 हम्म
त्याच्या लोकांना बी वाटायला लागलं की ते लई छकडा हलका आहे.
हम्म
आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे का त्यांच्या ड्रायव्हरचं चाकावरच वजन असतंय आणि सातारा टांग्यावरच्याच बैलाच्या मानेवर वजन असते.
हम्म हम्म
तर मग आता बघूया आता आपण एकोणीस तारखेला कशावर वजन पडतंय तर.
हा हा म्हणजे गाडी आता सातारा छकडीला पळणार देवा आणि लखन.
हो, साताराच्या कडेलाच पळणार बैल देवा आणि लखन
परत आता आमच्या भागात कसं बैलाला सवय तर आहेच आमच्या दोन्हीकडनं पळायची.
हम्म हम्म
आमच्या भागात आम्ही आमच्या छकडी लागलो.
हम्म इकडे सातारा छकडीलाच.
इकडे कसं तुमची परंपरा आहे, हा परंपरा आहे तर परंपरेचं उल्लंघन नाही करायचं.
हा, म्हणजे इथली परंपरा तुम्ही इथं चालवणार.
अगोदर हा आता ती परंपरा आता लागू झाली सोळा तारखेच्या मैदानापासून, त्याच्यामुळं आम्ही पण लागू करू तुमच्या परंपरेला ते नाही द्यायचं.
हम्म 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 हा, म्हणजे थोडक्यात आता मित्रांनो त्यांनी सांगितलं जसं देवा आणि लखन सातारा छकडीला दिसतील आणि त्यांनी सांगितले पण की सिद्ध आम्ही करून दाखवू की बैल पळतात, टांग्याच्या वजनाचा किंवा याचा काही फरक नसतो किंवा काय नसतो. बैल जर पळणार असला तर तो कसाही पळणारच.
होणार होता जे दोन टांगा अंतर टाकते तिथं दीड टांगा होणार, अर्ध्या टांग्याचा फरक पडणार.
हम्म हम्म हम्म
आणि त्याला जर आपला बैल दोन उड्या शिल्लक पळाला तर अंतर कायमच राहणार ना.
हम्म हम्म म्हणजे थोडक्यात तुमच्यावर जो ठप्पा लागलेला आहे तो तुम्ही मिटवणार.
त्यांना तर बघा आता सिद्ध करून दाखवा. हो, मिटवणार मिटवणार, शंभर टक्के मिटणार.
थोडक्यात सांगायचं म्हणजे देवा हा जो बैल आहे तो इकडल्याच भागातला आणि सातारी टांग्यालाच हाकललेला.
हा हा हा
फक्त राहिला आमच्या बैलाची, आमच्या बैलाची बी एक दोन फेरे हाकललेले आम्ही आमच्या भागात.
हा हा
आमच्या भागात कसं जास्त गाड्याचा नाद नाही हा सातारी रिंगीचा, त्यामुळे जास्त हाकलला नाही.
हम्म हम्म हम्म
ते आम्हाला गॅरंटी पळतो म्हणून.
हम्म
आता ते त्या दिवशी समजून येईल एकोणीस तारखेच्या मैदानात.
हम्म हम्म आता ह्या ओम्याचं नियोजन आज तुम्ही केलं, ह्यानं पण चांगली आज गाडी पाहिली नाही ह्याची बी.
हो, चांगले पळाले.
ह्यानं किती मोठी मोठी बक्षीस घेतली ती.
मोठे मोठे म्हणजे आमच्याकडे सेकंदला घेतले तर इकडे आम्ही आलोच नाही बैल जादा.
हा हम्म
आणि ह्या बैल आला तर वाईज पायाला इजा झाल्या होत्या थोड्या, म्हणून परत माघारी गेला बैल.
हम्म हम्म पण तरी
नाही तर मोठ्या मोठ्या पैऱ्यात पळाला, भारतमध्ये पळाला बैल, लक्ष्मणराव मध्ये पळाला, परत अक्षयच्या बलमाबरोबर पळाला, म्हणजे असे मोठे मोठ्या पैऱ्यात पळाला बैल.
हम्म हम्म हा, टॉपच्या बैलातनी पळाला.
हो, टॉपच्या बैल.
म्हणजे तुमच्या इकडे किती मोठे रक्कम त्याने मिळवली?
रकमेचं म्हणजे तेव्हा काही एवढं हे नव्हतं, म्हणजे तरी बी आपलं एकावन्न हजार एक लाख असंच बक्षीस आमच्याकडं.
हम्म हम्म तुमच्या इकडे दादा बक्षीस जास्त नसते.
नाही नाही, लाख रुपये दीड लाख रुपये लय झालं.
हम्म
आता तुमच्या भागात म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानाला बक्षीस जास्ती ना.
हम्म आता कसं आहे माहितीये का, तुमच्या इकडं नाशिक रिंगीला एकच गाडी पळते, चारशे फुटाचंच अंतर असते.
हो, सिंगल गाडी पळते चारशे फुटाचं.
मग इकडं आता हजार फूट अकराशे किंवा नऊशे फूट असते, तर तरी देखील गाडीला एवढी गती कशी लागते हो?
कारण की आमच्या इकडं फेरं टाकताना म्हणजे नाही का आपण फेरं टाकतानाच लांब टाकतोय, म्हणजे घरी आपलं फेरं टाकतात ना, तर आम्ही बाराशे फुटालाच फेरं टाकतोय.
हा हा हम्म हम्म
आणि मग सेकंदला काय, सेकंदला किती पळायचं चारशे फूट, कारण की आम्ही या हिशोबावर पळतोय बाराशे फुटात तिकडे फेरं टाकतोय की इकडे ये नाही पडतोय.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानं आम्हाला काही हे वाटत नाही, बैलांना काही जाणवत नाही की बा किती रान आहे आणि काय आहे ते.
हम्म हम्म तर आता म्हणजे मित्रांनो गैरसमज सगळ्यांचा दूर झालाय. त्यांना काय असं सातारा छकडीला झोपायला बैलांना भीती वाटत नाही किंवा काय कमी पडेल किंवा गटाला मार खाला असलं काय नाही. त्यांनी जसं सांगितलं तसं स- लखन आणि देवा सातारा छकडीला पण दिसणार आणि आता इकडं कायम बैल दिसणार ना, मोठ्या मैदानावर कायम दिसणार.
हो, कायम कायम मोठ्या मैदानात ब- प्रत्येक मैदानात बैल राहणार.
हम्म
जिथं मोठं मैदान असलं तिथं बैल येणार.
हम्म
कारण की असं एकावन्न हजार हे याच्यात आपल्याला काही येणार नाही ते बैल.
हम्म
कारण की आमच्या इकडे असं आहे की बैल जादा आप देत नाहीत, म्हणजे जादा ताप देत नाहीत बैलाला.
हम्म हम्म.
आता आमच्या इकडे बी आम्ही रोज हे करतो आता मग बैलाला आराम देतो जादा करून.
मित्रांनो ड्रायव्हर पण आहेत, ड्रायव्हरच्या करून जरा जाणून घेऊया सातारा छकडी आणि रिंगीतला फरक आणि अंतर कसं जास्त होते किंवा कसं काय. तर ड्रायव्हर आता इथल्या लोकांचं काय गैरसमज झाला किंवा समज झालाय घाटावला की आता जी मैदान आहे तिथं सगळी आता टीपच लिहिली की स- सातारा अं, नाशिक रिंगी पळवली जाणार नाही किंवा अं, झोपून दिली जाणार नाही, त्याच्याबद्दल काय तुमच्या काय भावना आहेत?
आता आमच्या भावना कशा आहे, तुमचं जो हा नियम होता तो पहिलाच नियम पाहिजे होता तुमचा का बुवा आम्ही हे जे नाशिक तांगा हे चालून देणार नाही, असं काही नाही.
हम्म. हा हा
तुमची कमिटी तुमचे नियम आहे, त्याचा आम्हाला आधार आहे, त्याच्यात काय अडचण नाही.
हा हम्म.
आमचे सातारा तांग्याला बी पळणार, एवढं एक मैदान जड जाईन, त्याच्यानंतर तर बैल पळणार.
हम्म. हम्म. आता ड्रायव्हर तुम्हाला एक विचारायचं म्हणजे सातारा छकडीला आणि आता रिंगीला काय होते माहितीये का? रिंगीवर अं, बैलांच्या नक्की आता तुम्ही उभं राहून चालवता तर अं, रिंगीवर जास्त वजन बैलांच्या खांद्यावर पडते का मागं पडते काय हो?
हो. नाही, काय कमी जादा वजन हो त्याचं, काय मानावर पडतं त्याचं वजन, किती वजन आहे सरासरी, काही वजन नाही ना, एवढं वजन आहे ना, त्याला काय तकलीफ आहे एवढी बैलाला?
हम्म हम्म हम्म
वजन नाही, वजनाचं काही अडचण नाही, पळणार आमचे बैल, त्याला बी पळणार, काही अडचण नाही येणार आम्हाला.
हम्म. हम्म.
हम्म.
सातारा छकडी याच्या आधी तुम्ही चालवली का ड्रायव्हर?
हो चालवली ना, दोन्ही चालवली.
हम्म. कुठं चालवली? हम्म
अं, जवळपास म्हणजे बऱ्याच वेळ हाकले. आज बी गट पास केला आपण, त्याच छकडीवर केला, तुमच्या सातारा तांगेवरच केला, त्याची काही अडचण नाही आपल्याला, हाकल्याची काही अडचण नाही.
हम्म हम्म. हम्म.